शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस राज्यातील शाळा शनिवारपासून सुरू झाल्या. त्यानिमित्तानं छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आदर्श प्राथमिक शाळा गाडीवाट येथे जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा प्रवेश उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर कमान बसवण्यात आली होती. सर्व वर्ग खोल्यांना सजावट आणि परिसरात सुशोभीकरण करण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण वातावरण प्रसन्नदायी होतं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढण्यात आली. नव्यानं बांधण्यात आलेल्या नववीच्या वर्गाच्या खोल्यांचं उद्घाटन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात येऊन शाळा परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आलं. शाळेतील जापनीज भाषा बोलणारे दोनशे चाळीस विद्यार्थ्यांचं त्यांनी कौतुक केलं. शाळा व शाळेचा परिसर पाहून समाधान व्यक्त करत या उपक्रमास सहकार्य केल्याबद्दल ग्रामस्थ व सहकार्य सहकार्यांनी संस्थेचंही कौतुक केलं. कार्यक्रमाला शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, उपशिक्षण अधिकारी गीता तांदळे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता सावळे, प्रकल्प नियोजन अधिकारी सौजन जैन, पंचायत समितीचे माजी सभापती बाबासाहेब राठोड, सरपंच ज्ञानेश्वर बालके, उपसरपंच अनिल शिंदे, शाळेतील शिक्षक, पालक वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I news, Sambhajinagar.